नमस्कार, Smita Vlogs मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलो आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क स्काउट हॉल या ठिकाणी.
नमस्ते.
नमस्ते, ये हमारा गुड़म पिकल है.
हेलो. हाँ हाँ.
हमारा ये ट्वेंटी थ्री इयर्स से बिजनेस है. सारे घर के बनाए हुए अचार है. किसी में प्रिजर्वेटिव, केमिकल, एसेंस कुछ भी नहीं है.
कुछ नहीं है.
सारे घर के ऑर्गेनिक, अपनी दादी नानी बनाती थी वे वो टाइप के अचार है सारे.
ओके, कौन से कौन से टाइप है?
ये छुंदा है जो ऋषि लाडवा से बनता है, खड़ी शक्कर में बनता है.
चुंदा.
ये गोड़ केरी है जो ऑर्गेनिक गुड़ से बनता है.
ओके. हम्म.
ये आंवला मुरब्बा है. ये लेमन चटनी है जो कागजी लेमन से बनती है. ये हमारा घर का च्यवनप्राश है जिसमें खड़ी शक्कर, थर्टी नाइन हर्ब्स, केसर डाल के ये बनाया है.
यानी बच्चों को भी दे सकते हैं.
छोटे से लेके बड़े तक सभी खा सकते हैं. इम्यूनिटी हंड्रेड परसेंट बढ़ती है और ऐसा नहीं है ठंडी में ही खाना, ये ट्वेल्व मंथ कभी भी खा सकते हो. ये मरी है ग्रीन पेपर.
हम्म.
ये अम्बा हल्दी है जो लाकाडोंग की अम्बा हल्दी है, मेघालय की.
ओके.
ये गुंदा केरी है.
ओके.
फिर ये अ, आचारी मिर्ची है ग्रीन कलर की, रायती मिर्ची बोलते हैं ना, रायता मिर्ची, वो है.
हाँ हाँ.
ये मिक्स है, मिक्स पिकल है.
ओके.
ये मसाला हल्दी है.
हाँ.
ये स्प्राउटेड मेथी है, बनारसी लाल मिर्ची राजस्थान की. और ये मैं केरी का आम का अचार है. और ये जिंजर लेमन चिली का अचार है, जो सतारा का जिंजर आता है ना, वो है.
ओके. हाँ हाँ हाँ, सतारा वाला. ओके, इसकी प्राइस क्या है?
सारे थ्री फिफ्टी से स्टार्ट होती है. आंवला मुरब्बा फोर हंड्रेड है, च्यवनप्राश फाइव हंड्रेड है.
थ्री फिफ्टी से. हाँ हाँ. इसका वेट कितना है?
टू फिफ्टी के ऊपर ही है, अप्रोक्सीमेटली टू फिफ्टी, क्योंकि यहाँ पे हम लोग प्लास्टिक यूज नहीं करते हैं ना, इसके लिए ये बोतल का रेट रखा है हमने.
ओके. ओके, पाव किलो. हम्म हम्म हम्म. ओके ओके. आपका मोबाइल नंबर?
मेरा nine nine eight double three two double four seven two three.
Okay, आप ऑनलाइन भी ऑर्डर करते हैं आप?
हाँ, इंस्टाग्राम पे है, आप इंस्टाग्राम पे ऑर्डर कर सकते हैं.
Okay, thank you.
Welcome.
खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. पोपटी कलरचा पदर आहे आणि राणी कलर पर्पल शेड मध्ये साडी आहे.
पर्पल शेड मध्ये, हा पर्पल शेड मध्ये पूर्ण साडी येते. याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस सुद्धा आहे.
मस्त, खूपच सुंदर. ओके, ब्लाउज पीस कोणत्या कलरचे?
ब्लाउज पीस हाच आहे कॉन्ट्रास्ट, हाच ब्लाउज पीस आहे.
ओके, छान.
दुसरं आपल्याकडे ब्लॉक प्रिंट मध्ये साडीज आहेत.
ब्लॉक प्रिंट मध्ये
या महेश्वरी पॅटर्न मध्ये ब्लॉक प्रिंट साडीज आहेत.
मस्त.
प्युअर मल कॉटन मध्ये पण आहेत आपल्याकडे या ब्लॉक प्रिंट.
प्युअर कॉटन मध्ये आता गरमी पण येते आहे, तर खूपच सुंदर.
हो, समर साठी एकदम, म्हणजे या प्रत्येक प्रत्येकाला ब्लाऊज येणार वेगळा.
समर साठी मस्त प्रकार आहे.
या साड्यांवरती आपल्याकडे खास फिफ्टीन पर्सेंट ऑफ आहे ब्लॉक प्रिंट.
फिफ्टीन पर्सेंट ऑफ महिला दिनाचा.
हो,
मस्त.
हे आहे तुमच्याकडे अजरक मोडाल सिल्क साडी आहे.
अजरक मध्ये मस्त.
त्याच्यामध्ये पण दोन तीन व्हेरिएशन आहेत डिझाईन्स मध्ये आपल्याकडे.
ओके, आणि वजनाला पण हलकी सॉफ्ट साडी आहे.
एकदम हलकी, ही पण समर वेअर आहे आणि कॅज्युअल वेअर, कॉर्पोरेट वेअर कुठेही तुम्ही कशीही नेसू शकता.
खूपच सुंदर. ओके, मस्त. याच्यात पण कलर्स आहेत,
अं, ह्याच्यामध्ये डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या मिळतील.
डिझाईन्स वेगवेगळ्या मिळतील.
हो, हे आपल्याकडे कलमकारीमध्ये एक ऑप्शन,
कलमकारीमध्ये मस्त प्रकारे हा पण
हे चंदेरीवरती कलमकारी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण दोन तीन डिझाईन्स आपल्याला मिळून जाईल.
खूपच छान, खूप सुंदर कलर आहे, मस्त.
अशा ती बघा, ही
वा वा, खूप सुंदर साडी आहे ही ताईंकडे. मस्त छान डिझाईन मध्ये तयार आहे. बेस
बेस बेजच राहणार ह्याचा, कारण ते उठून दिसतं. मग ह्याचे जे कलर्स आहेत ते या बेज वरतीच तुम्हाला उठून दिसणार
ओके ओके, म्हणजे सगळ्या साड्यांचा बेस सेम राहील.
ऑलमोस्ट. हो,
ओके ओके, मस्त.
माझा मोबाईल नंबर आहे nine eight double three five triple seven one nine. तुम्ही याच्यावरती कनेक्ट करू शकता. आमचं इंस्टाग्राम सुद्धा पेज आहे इवारा डॉट इन म्हणून. So you can please follow our page and do visit our collection. Thank you.
Thank you. Hello,
Hello guys, uh, our brand name is Khwab by Priyanka. Uh, Priyanka is my name. So I deal in special uh, specialty in oxidized jewelry. So here is my card. You can follow me on Instagram. That is Khwab by Priyanka.
Oxidise में है ये, कलर में स्टोन है सब.
हाँ, ये जर्मन सिल्वर है सब.
ओके,
और ये सब ईयर कफ्स से अलग अलग है. मेरे पास सब प्रीमियम क्वालिटी के प्रोडक्ट्स है और एकदम डिफरेंट डिजाइन है.
हाँ, ये
ये सब इयररिंग्स है, स्टेटमेंट पीसेस है ये सब.
इयरिंग्स में है, यहाँ
हाँ, ये सब झुमका, इयररिंग, ये सब चोकर्स है. एकदम पिचवाई वर्क में है, कुंदन पिचवाई.
चोकर्स में है. अभी ऑक्सीडाइज में बहुत फैशन है.
हाँ, बहुत फैशन है. अ, लोगों का माइंडसेट होता है कि सिर्फ हम नवरात्रि में पहनते हैं, बट इसको हम डेली यूज में भी पहन सकते हैं, वेस्टर्न पे भी पहन सकते हैं, हर एक ओकेजन पे पहन सकते हैं हम इसको.
इसमें गोल्डन भी थोड़ा किया है, यानी फिर गोल्डन में भी मैच हो जाएगा.
हाँ, गोल्ड सिल्वर पे सब पे पहन सकते हैं.
ओके,
यहाँ पे भी आप चेक कर सकते हैं, एकदम सब स्टेटमेंट पीसेस है.
नाइस. कहाँ से प्राइस रेंज स्टार्ट है?
हमारी प्राइस रेंज फाइव हंड्रेड से लेके फाइव थाउजेंड तक, एकदम मिनिमल रेंज है,
ओके,
एकदम अफोर्डेबल रेंज है.
ये सब कड़ाज है.
बहुत प्यारा कलेक्शन है.
Thank you. आप इसको जीन्स पे भी वेयर कर सकते हैं, कुर्ती पे भी वेयर कर सकते हैं, वन पीस पे भी वेयर कर सकते हैं.
ओके, इसमें फिरकी भी है, यानी ओपन भी कर सकते हैं हम, एडजस्टेबल है.
हाँ हाँ, ये एडजस्टेबल है, स्क्रू वाले.
ओके,
ये गजराज है, ये गजराज बहुत, हाँ,
गजराज भी है, मस्त घुंगरू वाली चूड़ी है. इसकी प्राइस
इसकी प्राइस है fifteen hundred.
Fifteen hundred. मस्त, बहुत प्यारी है चीज.
Thank you. आप डायरेक्टली मुझे इंस्टाग्राम पे मैसेज भी कर सकते हैं.
Okay okay.
Thank you.
नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार, माझं नाव प्रतिमा राव. आमच्या ब्रँडचं नाव आहे सिलाई स्टोरी. तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता इन्स्टा पेजवर सिलाई डॉट स्टोरीवर. आणि आमच्याकडे साड्या आणि कुर्तीचे मटेरियल्स पण आहेत. कॉटन आहे आणि भरपूर प्रकारचे आहेत. हे आहे प्युअर हँडलूम महेश्वरी, हाताने बनलेली साडी आहे पूर्ण. हा, महेश्वरी आहे ही.
महेश्वरीमध्ये गोल्डन बॉर्डर आहे,
गोल्डन बॉर्डर आहे. कॉन्ट्रास्ट ह्याच्यात चार रंग आहेत.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. नेसायला एकदम सोपी, गरमीसाठी एकदम चांगली. ही प्युअर इलकल आहे कॉटनची, कॉटन सिल्क मध्ये.
इरकल मध्ये.
आणि हा टोपटेनीचा पल्लू त्याला एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, पिवळं आणि गुलाबी मध्ये.
ओके, पदर पण खूप सुंदर आहे,
आणि ह्याच्यात पण आमच्याकडे भरपूर वेगळे वेगळे टाईप आहेत. हे मोठे चेक्स आहेत, हे स्मॉल चेक्स मध्ये आहे.
चेक्स मध्ये पण आहे.
हा, आणि प्लेन मध्ये पण आहे. ही बघा काळी एकदम सुंदर आहे, ही प्लेन मध्ये आहे.
छान कॉम्बिनेशन आहे काळ्याबरोबर, मस्त साडी आहे. चंदेरीमध्ये
टोमॅटो, मस्त असा टोमॅटो रंग आहे.
खूप सुंदर कलर आहे, टोमॅटो कलर.
ह्याच्यात एक पिवळा रंग सुद्धा आहे, हा पण खूप सुंदर आहे.
पिवळा पण छान रंग आहे.
नंतर प्युअर गज्जी बांधणीमध्ये आहे, गोटापट्टी वर्क मध्ये,
गोटापट्टीमध्ये.
विथ लगडी पट्टा पल्लू आहे त्याला.
ओके, वर्क पण आहे त्याच्यावर.
हम्म, पूर्ण वर्क आहे, एकदम हाताने केलेली साडी आहे. वर्क पण पूर्ण हाताचं आहे. ह्याच्यात पण एक लाल रंग मिळेल. तर ही घरचोला आहे, बांधणी प्रिंट आणि घरचोलाचे चेक्स आहेत.
ओके,
ह्याच्यात पण दोन सुंदर कलर आहेत आणि एकदम लाईट वेट आहे साडी, नेसायला एकदम सोपी आहे.
लाईट वेट आहे. त्याची प्राइस सांगू शकता?
ह्याची प्राइस आहे बावीसशे. आता सध्या विमेन्स डे ची ऑफर चालल्यामुळे ही दोन हजाराला आहे.
बावीसशे. ओके, ऑफर मध्ये आहेत.
या बघा, या पण बांधणी आता एकदम सुंदर आहेत, वजनच नाहीये साडीला, एकदम हलक्या.
खूप छान.
आणि या फक्त नऊशे नव्याण्णव ला आहेत.
विथ ब्लाउज पीस आहे.
विथ ब्लाउज पीस आहे, विथ ब्लाउज पीस आहे आणि ऑफर मध्ये नऊशे ला आहे आता सध्या.
ओके, मस्त. नऊशे रुपयाला, खूपच छान.
ह्याच्यात पण चार रंग आहेत, कशात पण कलर मिळतील.
याच्यात पण कलर्स मिळतील. मस्त.
बांधणीमध्ये आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. नंतर हे प्युअर मल कॉटन आहे, गरमीसाठी एकदम चांगलं.
मल कॉटन, प्युअर कॉटन मध्ये
हो, ह्याच्यात पंचवीस कलर आहेत, पंचवीस कलर, वेगळे वेगळे डिझाईन आणि या एकदम आहेत आता सध्या ऑफर मध्ये फक्त साडेसातशे ला आहे.
पंचवीस कलर्स. वाव, मस्त, खूप छान.
आणि या प्युअर गज्जी सिल्क आहेत विथ लगडी पट्टा, एकदम वेगळ्या प्रिंट्स आहेत. हे बघा, मोर आहे ह्याच्यावर पूर्ण
वाव, मस्त, खूपच सुंदर साडी आहे, एकदम मस्त.
पूर्ण मोर. ह्याच्यात असे वेगवेगळे डिझाईन मिळतील तुम्हाला.
मोराचा डिझाईन आहे ह्याच्यावर,
ह्याच्यात पण चार आहेत, वेगळे डिझाईन आहेत, रंग आहेत.
खूप छान.
ऑफिस वेअर, पार्टी वेअर कसंही तुम्ही घालू शकता, एकदम लाईट वेट आहेत.
लाईट वेट पण आहे.
नंतर सेमी पैठणीज पण आहेत आमच्याकडे.
सेमी पैठणीमध्ये. वाव, चंद्रकोर,
हे पण एकदम सुंदर वेगळं कॉम्बिनेशन आहे.
चंद्रकोर पैठणीमध्ये खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, मस्त.
ही अजून एक सेमी पैठणी, ह्याच्यात पूर्ण पदर मोर आहे, मोराचा आहे.
पैठणी पण मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, खूपच छान.
नंतर ही एक त्रिपुरा सिल्क मध्ये आहे, ह्याच्यात पण दोन रंग मिळतील. एकदम light weight Tripura silk, cotton आणि सिल्कचं मिक्सचर असतं हे पण एकदम छान आहे.
Tripura silk, हो, मस्त,
त्याच्यात एक पिवळा रंग पण आहे. या पण एकदम वजनाला हलक्या, म्हणजे गरमीमध्ये फंक्शनला नेसायला एकदम सोप्या आहेत.
खूपच सुंदर साड्या आहेत, मस्त लाईट वेट. गरमीचा विचार करून आपल्याला एक्झिबिशन मध्ये बघायला मिळणार आहे.
अजून पार्टी वेअर मध्ये पण भरपूर साऱ्या साड्या आहेत.
ओके,
नंतर ही एक प्युअर जॉर्जेट मध्ये
प्युअर जॉर्जेट,
शिबोरी प्रिंट मध्ये आहे.
मस्त.
प्युअर जॉर्जेट जॉर्जेट साड्या खूप महाग पडतात, ही तुम्हाला एकदम रिझनेबल रेंज मध्ये मिळेल, दोन हजारापर्यंत पडेल. एकदम लाईट आहे.
ओके, आणि चापून पण बसते, खूप सुंदर,
यंग मुली, हो, आणि यंग मुलींना पण वगैरे कॉलेजला फंक्शन्सला वगैरे नेसायला पण खूप छान आहे.
मस्त. याच्यात पण कलर्स मिळतील.
नाही, ह्याच्यात हा सिंगल पीस आहे.
Single piece.
या व्हाईट वाल्या.
हम्म.
ही बघ, ही फॅन्सी साडी आहे टिश्यू.
ही एक वेगळं कलर कॉम्बिनेशन आहे सेमी पैठणीमध्ये.
सेमी पैठणीमध्ये.
ब्लॅक पदर आणि ग्रीन हे आहे.
पूर्ण वर्क वाला आहे.
मस्त कॉम्बिनेशन आहे.
त्यात अजून एक कलर
पॅरेट ग्रीन आणि ह्याच्यात मध्ये मोर आहेत, छोटे छोटे मोर बुट्टी आहेत, मोटिव्स.
मोर बुट्टी.
आणि असा खळा पदर आहे.
पदरावर पण मोर बुट्टी, मोर आहे.
हम्म पदरावर पण पूर्ण मोर आहेत.
टू झिरो नाईन नाईन आहे.
खूपच सुंदर.
एकदम वेगळं कलर कॉम्बिनेशन आहे.
डिस्काउंट नंतर सतराशे पर्यंत.
गोल्डन जरी आहे, गोल्डन पदर आहे पूर्ण.
हम्म
शिबोरीमध्ये पण प्युअर
आणि वजन नाहीये, साडी हलकी आहे.
ओके.
फंक्शनला नेसता येईल नेसण्यासारखी.
आपण महिला दिनाची ऑफर देतोय. ही साडी किती प्राइस ला देणार तुम्ही?
ही साडी बत्तीसशे पन्नासची आहे, तो ऑफर मध्ये तीन हजाराला पडेल.
तीन हजार रुपयाला.
विमेन्स डे ऑफर चालू आहे तीन दिवस.
ओके, मस्त.
ह्याच्यात हा पण रंग आहे, चंद्रकोर आहे ह्याच्यात मध्ये.
चंद्रकोर मध्ये.
पहिली टिश्यू पासून
ही द्या ना.
ड्रेस मटेरियल किती पासून स्टार्ट आहे?
आमच्याकडे कुर्ती मटेरियल्स आहेत आणि ड्रेस मटेरियल. ड्रेस कुर्ती चारशे पासून सुरू आहेत आणि ड्रेस मटेरियल आहेत ते सहाशे पर्यंत पासन.
कलर खाली नाही, हा एकच राहिला ना आता, ह्याचा एकच राहिला.
ओके.
हे बघा, हे नऊशेचं प्युअर बाटिक समरसाठी कॉटन, हे आठशे ला मिळेल.
आठशे रुपये.
त्याचे ब्लाऊज कसं आहे? त्याचं असंच आहे,
हे कलमकारी आहे, प्लेन टॉप आहे, बॉटम
कंटिन्यू आहे.
पूर्ण ड्रेस मटेरियल आहे, थ्री पीस.
आणि हा फुल सेट आहे आणि ह्याच्यात दुपट्टा पण आहे कलमकारीचा.
ओके, छान छान.
हे अकरा बाराशेच अकराशे ला पडेल.
ह्याच्यामध्ये एकच आहे. नाही, ह्याच्यातला कलर तिकडे पिवळा आहे बघ.
अकराशे मध्ये कलमकारी पूर्ण थ्री पीस ड्रेस आहे.
हो, आणि एकदम हँडलूम आहे, हाताने केलेलं कापड आहे.
मस्त.
ती पण एक टिश्यू आहे बाजूची. कलर नाही. हा छान दिसेल पण.
आहे असं वर पण योकला डिझाईन आहे आणि खाली पॅनलला पण आहे पूर्ण.
राधाकृष्ण प्रिंट. वाव, मस्त.
दुपट्टा पण याचा फार सुंदर आहे पांढऱ्यामध्ये.
खूपच छान. काय,
आणि हे सध्या ऑफर मध्ये फक्त सहाशे ला आहे.
फक्त सहाशे रुपये पूर्ण ड्रेस आहे, थ्री पीस.
आणि पूर्ण ती थ्री पीस ड्रेस आहे आणि याच्यात चार रंग मिळतील तुम्हाला.
वाव, मस्त.
आणि हे सगळे कुर्तीची मटेरियल आहेत.
वर्क मध्ये कुर्ती आहे, पूर्ण पार्टी वेअर.
हो, सगळे चंदेरी कॉटन मटेरियल आहे, फक्त कुर्तीची आहे.
मस्त.
ही पाचशेची आहे, सध्या ऑफर मध्ये फक्त चारशे.
फक्त चारशे रुपये.
पूर्ण अडीच मीटर येतील.
खूपच सुंदर.
ह्याच्यात एक बारा कलर आहे.
तुम्हाला म्हैसूर क्रेपमध्ये बघायचं तर ह्याच्यात आहे दोन कलर, तीन कलर आहेत.
मस्त. खूपच छान ड्रेस मटेरियल आहे आणि रिझनेबल रेट आहे.
म्हैसूर क्रेप साडी प्लेन असते आणि पदर बॉर्डर.
परत ऑफर.
थोडं
फोटो काढून घेते.
प्युअर हे आहे चंदेरी.
थोडस दोन तीन असे ठेवा पसरून, म्हणजे फोटो काढ.
ते सोनी एक मिनिट ही काढ बरं चंदेरी पडेल वरचं.
हम्म ठेव.
ही महेश्वरी, pure Maheshwari hand woven.
Nine zero eight two seven two seven five one seven हा आमचा मोबाईल नंबर आहे. सिलाई स्टोरी आमच्या ब्रँडचं नाव आहे आणि इंस्टाग्राम अकाउंट आहे सिलाई dot story. Please do visit.
Fancy आहे, party वेअरसाठी एकदम रिझनेबल रेंज.
एक्झिबिशनला पण नक्की या आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
Thank you.
Hello, आपलं नाव?
हाय, माझं नाव सान्वी क्षीरसागर.
ओके.
अ, हा आमचा ब्रँड लाडकी आहे आणि आम्ही हँडक्राफ्टेड ज्वेलरी बनवतो.
ओके. मस्त.
इको फ्रेंडली आहे. इवन आमचे जे बीड्स वगैरे आहेत ते पेपरचे बनवले आहेत.
ओके.
ज्वेलरी खूप म्हणजे अ, चांगली व्हरायटी आणि खूप लाईट वेट आहे, सो it's manageable.
Okay, आपण बघू ज्वेलरी.
हो.
काय काय प्रकार आहे ज्वेलरी मध्ये?
ही खणची ज्वेलरी आहे, खण फॅब्रिकची ज्वेलरी आणि
वाव, खणामध्ये मस्त बनवली ज्वेलरी.
हो, thanks.
खूप छान, लटकन वगैरे खूपच सुंदर. हे सगळ्या साड्यांवर मॅच होणार आहे.
हो, म्हणजे तुम्ही साडीवरती पण घालू शकता आणि काही ज्वेलरी आहे जी वेस्टर्न वरती पण चांगली दिसते.
ओके. ओके, तुम्ही कस्टमाइज पण करून देता?
हो, तुम्ही फॅब्रिक तुमच्या हिशोबाने देऊ शकतो आणि हे सगळे चोकर्स आहेत.
हो. हो. चोकर्स मध्ये पण खूपच सुंदर डिझाईन आहे. मस्त. ही चंद्रकोर पैठणीसाठी पण उपयोगी पडेल.
हो हो बरोबर.
मस्त.
हे वेस्टर्न वरती पण घालू शकतो, daily office wear and everything.
okay Okay, मस्त, खूपच सुंदर बनवली आहे. सगळी हँडमेड ज्वेलरी आहे.
हो हो, हँडमेड आहे, हँडक्राफ्टेड, इको फ्रेंडली आहे.
मस्त. हे पण वेस्टर्न साठीच आहे हे?
आपण अ, हे हँड फॅब्रिक, हँडलूम फॅब्रिकचे आहेत.
ओके.
वेस्टर्न वरती पण अ, घालू शकतो हे.
ओके, साधारण प्राइस प्राइस रेंज किती पासून सुरू आहे?
आता एक्झिबिशन ठेवलंय म्हणून एक टेन फिफ्टीन पर्सेंट आम्ही डिस्काउंटने ठेवलंय, तर mostly affordable, like two fifty to three hundred हे सगळे येऊ शकतात आणि chokers would be more in price.
Okay. ओके. Okay, two fifty पासून स्टार्ट आहे.
हा,
मस्त. हे ओके, छानच बनवले.
हे ओनली कानातले आहेत. लाडकी डॉट कॉम करून त्याच्यावरती हे ज्वेलरी तुम्हाला मिळेल आणि मोबाईल व्हॉट्सअप नंबर आमचा nine one nine nine two zero nine one zero double seven zero. Thank you.
Thank you. परत
Hi, good morning. माझं नाव आहे जयश्री. माझ्या कलेक्शनचं नाव आहे जेस कलेक्शन्स आणि माझ्याकडे सर्व इम्पोर्टेड बॅग्स आहेत. लहान बॅग पासून मोठ्या बॅग पर्यंत आहे. जसे बॅक पॅक्स आहे, पर्सेस आहे, हँडबॅग्स आहे.
बीच बॅग्स आहे.
पर्स मध्ये पण व्हरायटी मस्त.
बीचला जाणार तर बीच बॅग्स आहेत.
बीच बॅग आहे, खूपच छान.
त्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
कलर्स पण आहे. प्राइस किती?
हा.
सहाशे?
सहाशे रुपये, ते साडेतीनशे फक्त.
फक्त साडेतीनशे रुपये.
पण स्टॉक फक्त लिमिटेड आहे.
ओके.
जितक्या लवकर यायला तर तो मिळणार तुम्हाला. माझ्याकडे एक बॅग आहे जी अशी फोल्डिंग बॅग आहे.
फोल्डिंग बॅग.
पण जेव्हा ही ओपन केली तर ही टोटली बॅग पॅक होते.
ओके.
फक्त साडेतीनशे रुपये.
मस्त.
आणि वॉशेबल आहे.
वॉशेबल.
हा, असे माझ्याकडे इम्पोर्टेड बॅग आहेत. छोट्या मोठ्या बॅग सगळ्या आहेत.
खूपच छान. याची प्राइस?
साडेचारशे.
ओके.
अगेन I have मोठ्या बॅग्स आहेत.
मोठी पण आहे.
जशी तुम्हाला ट्रॅव्हलिंगला बॅग पाहिजे.
दोन दिवसासाठी कुठे आपल्याला जायचं असेल तर ही एकदम छान आहे.
ही एक दुसरी आहे ट्रॅव्हलिंग बॅग.
मस्त, खूपच सुंदर.
त्याच्यात कलर्स आहेत.
खूप छान.
आणि क्वालिटी एकदम मस्त, वॉशेबल आहेत.
वॉशेबल, मजबूत आहे एकदम.
मजबूती आहे, पण त्याची तेवढी स्ट्रॉंगनेस आहे त्याच्यामध्ये.
स्ट्रॉंग.
मग माझ्याकडे दीडशे रुपयापासून पिशव्या पण आहेत तुम्हाला डेली यूज साठी.
बरं बरं. दीडशे रुपयापासून आहे.
हो हो ओके.
ओके. हँड पर्स आहे छोट्या.
हँड पर्सेस आहे ते दि- ते म- नवरात्रीमध्ये वाटाला पाउचेस आहेत.
ओके, मस्त. ओके, गिफ्ट पण देऊ शकतो आपण.
गिफ्ट पण आहे. हे आहे बॅग.
मस्त, खूपच सुंदर.
ही एक बॅग आहे ज्याला दहा पॉकेट्स आहेत.
दहा पॉकेट, खूपच छान.
जितकं पाहिजे तितकं स्टोअर करा.
आपल्याला ऑर्गनाईज करायला खूप सोपं पडेल.
हा, सहा पॉकेट्स फ्रंट मध्ये, बॅक पॉकेट आणि इनसाइड पॉकेट, भरपूर स्टोरेज आहे.
मस्त, खूपच छान. खूप मजबूत पण आहे, एकदम स्ट्रॉंग आहे बॅग.
हा, तर तुम्हाला फिरायला जायला असेल तर हँडबॅग आहेत या.
ओके, मस्त.
Nine eight three three double zero five two zero nine. Thank end of the month परत मी इथे एक्झिबिशन करणार आहे, तुम्ही येऊ शकता.
Okay, okay, okay.
पण Stock जो असेल तरच मिळणार. हा, पर्टिक्युलर लिमिटेड स्टॉक आहे आणि व्हरायटी चेंज होत राहते.
लिमिटेड स्टॉक आहे.
Okay, thank you.
Thank you. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव तेजस्वी खोत आणि हा माझा साडी ब्रँड आहे, हँडलूम बाय रंगधारी नाव आहे आमचं.
ओके.
आणि आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हँडलूम साड्या ठेवतो. बेसिकली कॉटन, मल कॉटन, लिनन, प्युअर लिनन सगळं असतं आपल्याकडे. आणि आपली स्पेशालिटी आहे पॅचवर्क, ॲप्लिक वर्क मध्ये डिझाईन बनवतो आपण आणि हँड पेंटेड मध्ये सुद्धा बनवतो.
ओके.
मी काही डिझाईन्स दाखवेन. हे ॲप्लिक वर्क मधलं डिझाईन आहे. सो बऱ्याचदा आपल्या बरेच सारे साडीचे तुकडे बनता बनता वेस्ट होतात, त्यातनं आपण वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स बनवू.
वाव. येस, खूप सुंदर आहे, मस्त.
ही अशी वाली साडी बनवली आहे. ही पूर्ण ह्याच्यावरती असं काम येतं.
पूर्ण ॲप्लिक मध्ये काम केलेलं आहे.
हा, पूर्ण ॲप्लिक मध्ये काम येणार आणि ह्या खूप ट्रेंडी आहेत.
खूपच सुंदर,
यंग पासनं ते अं, एक छान मिड रेंज पर्यंत कोणीही घालू शकतं. हे पण ॲप्लिक मध्ये आहे, ह्याच्यावरती आहे.
खूपच सुंदर केले आहे, मस्त.
असंच आपल्याकडे हँड पेंट केलेले पण काही डिझाईन्स आहेत. हे लोटस हँड पेंट आहे पूर्ण ह्याच्यावरती.
वाव, खूपच सुंदर.
असं एक रोज आहे.
म्हणजे अ, हे पेंटिंग, हँड पेंटिंग मध्ये प्लस
हँड पेंट, हा, हे प्युअर मल कॉटन वरती आपण हँड पेंट करून प्लस सिक्वेन्स वर्क केलेला आहे त्याच्यावरती.
हँड पेंट सिक्वेन्स मध्ये केलं. खूपच सुंदर.
हे आपण
थोडस आपण रेग्युलर पण यूज करू शकतो, थोडं पार्टी वेअर पण यूज करू शकतो.
हो, डेफिनेटली डेफिनेटली. ह्या सगळ्या साड्यांची खासियतच ही आहे की ह्या जसे ब्लाऊज आपण वेगळे वेगळे घेऊ तसे तसे ह्या साड्या वेगळ्या वेगळ्या दिसतील.
ओके,
ह्या चिकन आणि कलमकारीचं कॉम्बिनेशन केलंय आपण. ही हाफ अँड हाफ साडी आहे. ही अर्धी साडी पूर्ण चिकन मध्ये येते.
मस्त. वाव,
सो ही प्लीट्स ना तुम्हाला चिकन मध्ये येणार, पूर्ण चिकन वर्क, आणि हे जो बाकी पदर येणार आपला तो हा पूर्ण कलमकारी सिक्वेन्स वर्कचा येणार, सिक्वेन्स वर्क.
मस्त. कलमकारी विथ सिक्वेन्स, खूपच सुंदर साडी आहे.
आणि हा आपला साईडला पदर, प्लस ह्याला आपण एक छान लेस पण दिली आहे एकदम एलिगंट ठेवायला.
वाव,
तो ह्याच्यासोबत कुठचाही ब्लाऊज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पेअर करता येतो. ह्यात पण आपल्याकडे तीन चार कलर्स आहेत. हे प्रत्येक डिझाईन आपण आपलं बनवून घेतो, त्यामुळे ह्या डिझाईन नॉर्मली स्टोअर्स मध्ये अवेलेबल खूप कमी असतात.
खूपच सुंदर डिझाईन आहे. ओके, म्हणजे इतरांपेक्षा वेगळी साडी आपण डिझाईन नेसू शकतो.
हा, वेगळी डिझाईन, हा, <laughs> येस येस येस.
ओके, खूपच सुंदर,
असे बरेच सारे डिझाईन्स आहेत आपल्याकडे, वेगळे वेगळे कलर हँड पेंटेड मध्ये.
खूप छान. फॅब्रिक पेंटिंग मध्ये पण आहेत.
हो, आपल्या साड्या अराउंड एक साडेसातशे पासून स्टार्ट होतात आणि ते जसे घेऊ त्याच्यावरती आहेत.
साडेसातशे रुपयापासून प्राइस रेंज स्टार्ट आहे.
हो, आणि थोडे डिझायनर मध्ये हे पण आहे आपल्याकडे. हे कटवर्क मध्ये जे आजकाल खूप ट्रेंडिंग चाललं आहे, हे पूर्ण कटवर्क केलेली साडी आहे आणि ही अगदी हलकी येते.
वाव, खूप सुंदर. वजनाला.
ह्याच्यावरती पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, अंगाला छान बसते, ही फुगणारी साडी नाहीये. सो अशातले पण आपल्याकडे काही ऑप्शन्स आहेत विथ ब्लाउज पीस येणार.
ओके, विथ ब्लाउज पीस आहे. छान. हे काथा पण याच्यावर ना, ॲप्लिक पर काथा.
हो, काथा पण आहे. हे काथामध्ये हे पण आहेत आपल्याकडे.
ओके,
हे काथावर्क ज्यांना माहित नाहीये, हे पूर्ण हाताने काम केलेल्या साड्या असतात.
पूर्ण हाताने काम केलं.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे थोडे प्रीमियम मध्ये सुद्धा काथा आहे, ज्याच्यावरती ही पूर्ण प्रीमियम काथा आहे. ह्याच्यावरती ऍक्च्युअल मिररचं वर्क आहे पूर्णपणे ह्याच्यावर केलेलं.
खूप सुंदर रंग आहे.
ही पण एक आहे, ही बेनोलिता सिल्क म्हणतात ह्याला. ही जामधानीतलं सिल्क मधलं व्हर्जन आहे.
ओके, मस्त.
ही प्राजक्ता जी आता खूप जास्त व्हायरल आहे.
येस, ट्रेंडिंग.
येस, ही आपली हँड पेंटेड मधली एक साडी आहे. ही पूर्ण सूर्यफुलाची डिझाईन केली आहे ह्याच्यावरती आपण.
मस्त,
हे मल कॉटन मध्ये यंगस्टर्स ना ऑफिस वेअर वगैरे साठी किंवा फेस्टिवल्स ना पण घालता येतील अशा आहेत. हे क्रॉस स्टिच डिझाईन आहे पूर्ण लिनेन वरती केलेलं आहे, प्युअर लिनेन आहे.
खूपच सुंदर, सोबर आणि सुंदर कलर्स आहे.
हो, हे पुन्हा हँड पेंटेड मध्ये बजेट सिरीज मध्ये आहे. आणि ही आहे महेश्वरी सिल्क, जी ब्लॉक प्रिंट केलेली महेश्वरी सिल्क आहे.
महेश्वरी ब्लॉक प्रिंट मध्ये विथ जरी.
हो, येस.
आपला स्टॉल नंबर आहे फोर आणि माझा मोबाईल नंबर आहे eight two nine one zero seven four zero seven one. So तुम्ही मेसेज करू शकता. आपल्याकडे व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी आहे. जर कोणाला व्हिडिओ कॉलवर घ्यायचं असेल तर तसेही घेऊ शकता. आमचा होम स्टुडिओ डोंबिवलीमध्ये आहे, सो तुम्ही होम व्हिजिट पण करू शकता. Thank you.
Thank you. नमस्ते.
नमस्ते, कैसे हैं आप?
मस्त, आप कैसे हो दीदी?
मैं एकदम अच्छी हूँ.
हम्म, आपके पास क्या वैरायटी है अभी एग्जीबिशन में?
मेरे पास सब लखनऊ का चिकन है.
मस्त.
सब होम मेड, हाफ हैंडमेड है.
हैंडमेड है.
हाँ, और बहुत मेहनत से वो लोग करते हैं, तो हम वहां से ला करके यहाँ पे सेलिंग करते हैं.
ओके. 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 आपका mobile number?
Nine eight two zero seven zero four five three five.
Okay, और स्टॉल नंबर आपका?
फाइव.
फाइव नंबर है, ओके.
और हमारी ये सब वैरायटी है, सब खाली कुर्ती भी है.
कुर्तीज में वैरायटी है.
हाँ, कुर्तीज में भी वैरायटी है और पार्टी वेयर में भी है.
मस्त.
और ये भी है अपने.
शॉर्ट में है.
हाँ, शॉर्ट में है, कॉर्ड सेट में भी है.
ओके. कॉर्ड सेट में भी है.
हाँ, स्पैगेटी भी है.
ओके.
शर्ट्स भी हैं गर्ल्स के लिए, गर्ल्स के लिए शर्ट्स भी हैं, शॉर्ट टॉप भी हैं गर्ल्स के लिए.
ओके. हाँ हाँ.
तो मतलब गर्ल्स क्या सभी के लिए कॉर्ड सेट भी है, वाइट भी, सभी हर टाइप में है.
हर टाइप में है आपके पास में, लखनवी में हर टाइप में के डिजाइन से है ये.
हाँ हाँ, हर टाइप में, हाँ हाँ. जॉर्जेट, मल, मसलिन, मोडाल सभी में है.
ओके. ओके, ये सब अ, कुर्तीज है.
सब कुर्ती है.
ओके, क्या कहाँ प्राइस रेंज कहाँ से स्टार्ट है?
प्राइस रेंज हमारा एट फिफ्टी एट फिफ्टी से शुरू है. एट फिफ्टी से फोर थाउजेंड फाइव हंड्रेड तक.
एट फिफ्टी से शुरू है. ओके ओके. कलर कॉम्बिनेशन भी बहुत अच्छे हैं.
हाँ, ओके, thank you.
प्यारे कलर है एकदम.
Okay.
Stall number sixty four आहे. हे रेडी टू कुक आहे. तर हे बघा, हे आपलं व्हिडिओ पण आहे इकडे बघता येईल आपल्याला. तर या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही इझी, सोप्यात सोप्या प्रकारे तुम्ही नाश्ता, जेवण कसं बनवणार. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे दाल फ्राय आहे, छोले मसाला आहे, पोहे, उपमा,
शेजवान राईस, पनीर भुर्जी, पाव भाजी, दाल फ्राय, दाल खिचड़ी.
शेजवान राईस आहे, पावभाजी, दाल फ्राय, दाल खिचडी, हे असे सगळे प्रकार या ठिकाणी आहे. इसकी प्राइस बता सकते हैं आप? ओके. पूर्ण मेनू कार्डच आपल्याकडे आहे इथे. यांची प्राइस आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आप ऑनलाईन करते हैं?
इंस्टाग्राम.
ओके, इंस्टाग्रामचा पेज आहे.
गुढीपाडवा स्पेशल लाईफस्टाईल भव्य खरेदी प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले आहे. प्रदर्शनाची तारीख आहे सात, आठ आणि नऊ मार्च. प्रदर्शनाची वेळ आहे सकाळी अकरा वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत. प्रदर्शन स्काउट हॉल येथे आहे. तरी सगळ्यांनी प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी. आपण प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बघितल्या, साड्या, ड्रेस मटेरियल, ज्वेलरी, खणाची ज्वेलरी या सगळ्या गोष्टी मी आपल्याला दाखवलेल्या आहेत. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.